स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे एक डिसेंबर. आज आपण एक डिसेंबर ते दहा डिसेंबर या दहा दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काही अपडेट्स असतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम जे चक्रीवादळ सक्रिय होतं या भागात, श्रीलंकेच्या उत्तर भागात किंवा भारत भारतीय किनारपट्टीच्या पूर्व भागात जे सक्रिय होतं या भागात, याचं रूपांतर आता डीप डिप्रेशनमध्ये झालेलं आहे आणि सध्या हे चेन्नईच्या जवळपास किनारपट्टीवर सक्रिय आहे. याची पुढची दिशा बरेचसे मॉडेल असं दाखवत आहेत की हे डिप्रेशन असं इकडे पश्चिम दिशेने पुढे येण्याचा अंदाज आहे. त्यामुळे तुम्ही पाहू शकता की याचा इफेक्ट हा इकडे आंध्र प्रदेश असेल, त्याच्यानंतर छत्तीसगड असेल, उडीसा असेल, झारखंड असेल, या भागातून ढगाळलेलं हवामान सक्रिय आहे. इकडे आंध्राच्या किनारपट्टीवर जरा बऱ्यापैकी मुसळधार पावसाचे ढग सक्रिय आहेत. जर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर सध्या इकडे गडचिरोलीच्या दक्षिण भागात थोडंफार ढगाळलेलं हवामान सक्रिय आहे. इकडे रत्नागिरी असेल, पुण्याचे भाग असतील, सातारचे भाग असतील, कोल्हापूर, सिंधुदुर्गचे काही भाग असतील, या भागातून ढगाळलेलं हवामान, अंशतः ढगाळलेलं हवामान सक्रिय आहे. पण हे जे ढग आहेत हे वरच्या पातळीवरचे ढग आहेत. पाऊस जे वरच्या पातळीवरचे ढग असतात ते पाऊस देत नाही, त्याच्यामुळे पावसाची शक्यता काय नाही. गडचिरोलीच्या दक्षिण भागात थोडंफार ढगाळलेलं हवामान आज दिवसभर राहील. यानंतर पावसाबाबत किंवा एक ते दहा डिसेंबर पर्यंतचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर एक डिसेंबर ते दहा डिसेंबर, इकडे आज एक तारीख आहे, एक दोन तीन डिसेंबर राज्यात कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यता नाहीये. थंडीबाबत जर पाहायचं गेलं तर विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र तसेच मराठवाडा, दक्षिण महाराष्ट्र हा जो सर्व पट्टा आहे, मुंबई भाग, कोकण विभाग या भागातून थंडीचं प्रमाण हे जास्तच राहणार आहे. उर्वरित इकडे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात सुद्धा बऱ्यापैकी थंडी पडण्याचा अंदाज एक दोन तीन आणि जवळजवळ चार तारखेला सुद्धा हा अंदाज राहील. त्यानंतर पाच तारखेला थोडंफार दक्षिणेकडून वारं सुरू होईल. इकडे सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, सातारा, धाराशिव हा जो पट्टा आहे, पुणे या भागातून पाच आणि सहा तारखेला ढगाळलेलं हवामान होण्याचा अंदाज आहे. सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरच्या दक्षिण भागात जर स्थानिक ढगनिर्मिती झाली तर पाच तार पाच तारखेला थोडंफार मध्यम सरी कुठेतरी हलके थेंब पडू शकतात पाच डिसेंबर रोजी. आणि सहा डिसेंबरला सुद्धा हा हा जो पट्टा आहे सोलापूर, धाराशिव, पुणे, सातारा, रत्नागिरी, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग हा जो पट्टा आहे ढगाळलेला हवामान पाच आणि सहा तारखेला या भागातून होणार आहे. त्यानंतर सात आठ डिसेंबरला राज्यात कुठेच पावसाचा अंदाज नाहीये. थंडीचं प्रमाण सात आणि आठ डिसेंबरला या भागात कमी राहील थोडं. धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, रायगड, पुणे हा जो पट्टा आहे, सातारा दक्षिणेकडील भागातला जो हा पट्टा आहे या भागातून थंडीचं प्रमाण सात आणि आठ डिसेंबरला तसेच पाच आणि सहा डिसेंबरला सुद्धा कमी राहील. पण नऊ डिसेंबरपासून विदर्भापासून थंडीचं प्रमाण वाढत जाईल. या भागातून जवळजवळ थंडीची लाट सुद्धा आपण म्हणू शकतो. या भागातून थंडीचं प्रमाण वाढत जाईल नऊ डिसेंबरपासून. दहा डिसेंबर, अकरा डिसेंबर, बारा डिसेंबर तसेच तेरा चौदा डिसेंबर जवळजवळ राज्यात थंडीचं प्रमाण हे जास्त प्रमाणात वाढणार आहे. त्यामुळे शेतकरी लोकांनी पिकांची काळजी घ्यावी आणि जनावरांची सुद्धा काळजी घ्यावी. तर बाकी हा होता एक डिसेंबर ते दहा डिसेंबर पर्यंतचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.